पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत. काय काय प्रोग्राम असणार आहे?
उद्या सकाळी पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत अकलूजला. साहेबांचे, सुशीलकुमार शिंदे साहेबांचे आणि दादांचे जुने ऋणानुबंध आहेत, एकत्र सहकारी आहेत अनेक वर्षाचे. जुन्या नव्या सगळ्या गोष्टी, गप्पा गोष्टी करायला जेवायला येत आहेत साहेब दादांची भेट घेण्यासाठी.
कसा प्रोग्राम असणार आहे? प्रवेश कोणाकोणाचा होणार?
प्रवेश उद्या संध्याकाळी तुम्ही पहा कोणाकोणाचे होत आहेत, काय काय होते ते. आणि अख्ख्या इलेक्शनभर प्रवेश राहणार आहेत, मी एवढं आत्ता सांगू शकतो.
भाजपचे पदाधिकारी.
आणि जसं जसं ज्या ज्या तालुक्यात फिरत जाईल, साहेबांच्या सभा होत राहतील, तसे तसे प्रवेश दिसत राहतील तुम्हाला.
म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पवार, मोहिते पाटील आणि शिंदे असं समीकरण, राजकीय समीकरण होणार.
परत सांगा मला.
महाराष्ट्रामध्ये जसं 2009 पर्यंत, 14 पर्यंत होतं पवार आणि मोहिते पाटील,
हां, रिझल्ट्स दिसतील तुमच्या प्रश्नाचे भविष्यात. पॉझिटिव्ह रिझल्ट, तेच सांगतोय, पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतील
राज्यात हे चित्र, बर, त्याची सुरुवात माढ्यातून होणार.
100%. माढा हा कायम काय म्हणायचं राजकीय गोष्टींचा केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि तो कायम राहणार.
केंद्र.
जनताच अशी आहे आमची इथली, ते हलवून टाकते सगळा महाराष्ट्र कायम.